जय महाराष्ट्र. आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ही प्रचाराची सगळी जी धावाधाव सुरू आहे आणि याही दरम्यान आपण आता आहोत मेहकर, जिल्हा बुलढाणा. मेहकर नगर परिषदची निवडणूकसुद्धा नगर परिषदची त्याच पद्धतीनं चौरंगी पद्धतीनं होते आहे आणि त्या अनुषंगानं आज एकंदरीत आपण संपूर्ण नगर परिषद आणि निवडणुकीचा हा जायजा घेतल्यानंतर ही सगळी परिस्थिती आपल्या लक्षामध्ये येते. तरीसुद्धा शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजयजी उमाळकर आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेणार आहोत की काय परिस्थिती आहे, काय सिच्युएशन आहे, काय वातावरण आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते तुम्हाला?
मी निवडून येणार हे पक्क, बस हेच वाटते, बाकी काय नाही, बस.
असं आहे की या ठिकाणी आता विरोधक सातत्यानं अपप्रचार करतायत. त्या ठिकाणी आम्ही ज्या लोकांसोबत चर्चा केली वगैरे त्यांचं म्हणणं असं की बाबा इथे आमदार अनेक वर्ष तुमचा असताना, खासदार तुमचा असताना मेहकरचा आजही विकास होऊ शकला नाही आणि पाणी पुरवठा पाहिजे त्या पद्धतीने नाही मेहकरला. काय कोण जबाबदार आहे?
आता विरोधकाला तर आरोप करायची सवय असते.
बरं.
आमच्या इथे विकास इतका झालेला आहे, माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब यांनी एवढा विकास केलेला आहे की आमच्या मेहकर शहरातील लोकांच्या तळागाळापर्यंत रोड, रस्ते, नाल्या, नंतर ओपन स्पेसमध्ये कंपाऊंड वॉल, नंतर मंदिराचे सभामंडप, एवढं काम भरपूर काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना नाव ठेवायला जागा नाही. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या नवीन आमदार जी खरात साहेब निवडून आलेत, त्यांनी एका वर्षात 5 लाखाचं सुद्धा काम केलं नाही.
हो.
तर त्यांना या विरोधकाला आरोप करायची काय हे आहे?
अच्छा.
हां,
दुसरा प्रश्न असा होता की इथे अतिक्रमणधारकांचे जे काही अतिक्रमण हटवले गेले आणि त्यामुळे अनेक शेकडो अतिक्रमणधारक त्यांचा परिवार या ठिकाणी उपासमारीला पुढे जातो आहे, तो देशोधडीला लागला आहे. या प्रक्रियेला कोण जबाबदार आहे?
अतिक्रमण उठलं ते उठलं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने.
अच्छा.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने अतिक्रमण तर उठले बरोबर आहे, पण अतिक्रमण उठल्याबरोबर इथे आपलं नगरपालिकेने ST स्टँडसमोर जवळपास 4 म्हणजे महाराष्ट्र अर्बन मेहकर मार्फत 400 दुकानाचं बांधकाम केलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
अतिक्रमणमध्ये 210 दुकानं उठलेले आहेत आणि जवळपास 190 दुकानं जास्त त्यांनी बांधलेले आहेत.
बर.
190 दुकानंही सुद्धा त्यांना ज्या लोकांना पाहिजे आहेत त्यांना ते देणार आहेत, गरजू लोकांना, आणि 210 लोकांना ते ज्यांचे अतिक्रमणमध्ये दुकानं पडले त्यांना मिळणारच आहे.
अच्छा. दुसरं असं की एकंदरीत या निवडणुकीचा जो अजेंडा आपण ठेवलेला आहे शिवसेना शिंदे गटानं, कुठले कुठले व्हिजन आणि कुठले कुठले विषय आपले आहेत?
शिंदे गटाच्या म्हणजे व्हिजन आमचं एवढं एकच आहे की मेहकरचा विकास, विकास, विकास.
अच्छा.
आता मेहकरचा विकास म्हणजे तुम्ही आता पाईपलाईनची गोष्ट विचारली, नळाची गोष्ट विचारली. नळाची आता सांगायचं म्हणजे 40 कोटीची पाईपलाईन मंजूर झालेली आहे.
बरं.
त्याचं सध्या काम सुरू आहे. ते काम आता 6 महिन्यात पूर्ण होते. 6 महिन्यात झाल्यानंतर लोकांना पाणी पुरवठा व्यवस्थित मिळेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
अच्छा. आता खरं तर तुमचं भिडत म्हणजे तुमचा भिडू आता कोण आहे? म्हणजे एकतर उबाठा आहे, काँग्रेस आहे का आता बीजेपी पण स्वतंत्र पॅनलवर लढते आहे, कोणासोबत तुमची टक्कर आहे थेट?
तुम्हाला माहिती आहे, मेहकरचा पारंपरिक गड काँग्रेसचा आहे.
बरं.
काँग्रेसचं आतापर्यंत 10 वर्ष, मागील 10 वर्षात काँग्रेसचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे आमची लढत काँग्रेसचीच आहे.
अच्छा. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत मेहकर नगर परिषदचे शिंदे शिवसेना गटाचे अधिकृत उमेदवार अजयभाऊ उमाळकर. एक उमदं व्यक्तित्व आहे आणि खूप मोठा अनुभव या राजकीय क्षेत्राचा, सामाजिक क्षेत्राचा आहे. अनेक क्षेत्रामध्ये हिराळीनं सातत्यानं ते भाग घेतात. लॉर्ड बुद्धा टीव्हीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचं अवलोकन सातत्यानं करत राहते. असं हे उमदं व्यक्तिमत्व या ठिकाणी या रणांगणामध्ये उभं आहे आणि आपल्या मतदाररूपी आशीर्वाद त्यांना ह्या प्रक्रियेमध्ये अपेक्षित. तरीसुद्धा या ठिकाणी एकंदरीतच मेहकरच्या सर्व मतदारांना कुठल्या प्रकारचं या ठिकाणी आव्हान भाऊंचं आहे?
मेहकरच्या मतदारांना एकच आव्हान आहे की प्रत्येकाने आपलं मतदान लवकरात लवकर करून घ्यावे, म्हणजे मतदान राहणार बाकी राहणार नाही.
बरोबर.
एवढंच मी आव्हान करतो. आणि दुसरं आव्हान तर आहेच, आमच्या शिवसेना पक्षाच्या तिन्ही उमेदवारांना बटन दाबून विजयी करा, ही नम्र विनंती.
एकंदरीत किती नगरसेवक आहे आणि आपली जी टीम आहे म्हणजे ते मतदान करण्याच्या दृष्टिकोनातून?
आमचे 26 नगरसेवक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 26 पैकी आमच्या इथे 16 महिला उभ्या आहेत.
बरं.
16 महिला असून त्यातल्या 3 महिला सुशिक्षित आहेत, डॉक्टर आहेत. अशा प्रकारे व्हिजन आमचं आहे आणि त्या सगळ्यांना त्या मतदारांनी विजयी करावं ही नम्र विनंती.
जी. तर दर्शकांनो, आपण पाहताय आपल्या समवेत या ठिकाणी जुळले होते मेहकर नगर परिषदचे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अजयभाऊ उमाळकर. आणि एकंदरीतच या निवडणुकीचा जो अजेंडा आहे किंवा त्यांनी जे विषय घेऊन या ठिकाणी ते आलेले आहेत ते सगळा विषय आपल्यासमोर ठेवलेत. भाऊ, आपण वेळ काढला, वेळात वेळ आणि आमच्यासोबत जुळलेत. बघत राहा तुमचा आमचा हक्काचं एकमेव देशातलं पहिलं बहुजनाचं चॅनल ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन संदीप सह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी।